नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. कानाच्या विविध आजाराबद्दल का माझे व्हिडिओ आहेत. आज आपण कानाची काळजी कशी घ्यायची त्याबद्दल आपण एक धावतं वर्णन, क्विक रिव्ह्यू बघणार आहोत. कानामध्ये जे वॅक्स होतं ते वॅक्स ॲक्च्युली फक्त कानाच्या बाहेरच्या बाजूला होतं. इकडनं आपण जो कान आपण सुरुवात होते तो कानाचा पडदा जो असतो तोपर्यंत बाहेरचा कान, तर त्या फक्त बाहेरच्या कानामध्ये, बाह्य कानामध्ये वॅक्स होतो आणि तो वॅक्स जेवढा वॅक्स तयार होतो तेवढा तो सगळा बाहेर पडत असतो आपणच आपल्या नकळत. 90% लोकांमध्ये जेवढा वॅक्स होतो तेवढा तो बाहेर पडतो. फक्त 10% लोकांमध्ये वॅक्सची निर्मिती ही ॲक्च्युली अतिप्रमाणात होते, त्याच्यामुळे त्या लोकांमध्ये फक्त कानामध्ये वॅक्स साठतो. त्या लोकांनी प्रत्येक वर्षी नियमितपणे फक्त आपला कान ENT सर्जनकडनं साफ करून घ्यावा. ते एक कानामध्ये बड घालू नये. का बड घातल्यामुळे काय होतं, बड घातल्यामुळे कानाच्या आतल्या बाजूला एक प्रकारची लव असते, त्यातला साधारणतः एखादा केस उपटला गेला तर तिथे केस सोडवायची शक्यता असते. त्यामुळे कानात बड घालू नये, दररोज कानामध्ये बड घालू नये. कानात का बड घातल्यामुळे का अजूनच कधी स्किन इरिटेट होऊन तिथे ॲक्च्युली वॅक्स अधिक प्रमाणात तयार व्हायची शक्यता असते. आता आंघोळ करताना कानामध्ये पाणी जातं अशी समजूत असते, परंतु कसं असतं की देवाने का आपली रचना कशी केली की आपण जरी धबधब्याखाली जरी उभे राहिलो तरी ते पाणी आपल्या कानात जात नाही. तर आपण आंघोळ करताना जर समजा काही कानात पाणी वगैरे जात असेल तर मात्र एखादा कापसाचा बोळा घ्या, त्या बोळ्याला तेल लावा, कोणतंही तेल चालेल, खोबरेल तेल चालेल, आणि तो बोळा तेलामध्ये भिजवून पिळून इथे ठेवा आणि मग आंघोळ करा आणि मग तो बोळा फेकून द्या, that's it. Swimming करताना मात्र जर समजा तुमच्या कानामध्ये जर वॅक्स असलं तर मात्र स्विमिंग पूलचं पाणी आत जाऊन कधी अडकण्याची शक्यता असते आणि मग तिथे एक प्रकारची बुरशी तयार होते. त्यामुळे काळजी घ्या, स्विमिंग करताना कान तुमचे क्लीन पाहिजेत. आता कसं असतं की तान्हं मूल असतं, तान्ह्या मुलाला जनरली आंघोळ घालायला हे येतात, बायका येतात, त्यामुळे त्यांना एक सांगायचं की बाबा आंघोळ घालताना कानामध्ये तेल घालू नका, पाणी अजिबात जाऊ देऊ नका. कारण काय होतं की ते मुलाला कान ब्लॉक झाला का ते मूल काय तुम्हाला सांगू शकणार नाही, परंतु त्यामुळे कानदुखी व्हायची दाट शक्यता असते. आता एखाद्याचा कान दुखत असेल का तर ते कानदुखी कशामुळे का ते कसं ओळखावं, कान असा फक्त खेचा, आणि जर समजा कान असा खेचून किंवा हा जो भाग आहे त्रिकोणी भाग पुढचा, का त्याला जर हात लावून जर समजा कान दुखत असेल, कान असा खेचून दुखत असेल, that means की आपल्याला बाह्य कर्णामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, बाहेरच्या कानामध्ये आयदर फोड आला असेल वॅक्समुळे, इन्फेक्शन झालं आहे किंवा फंगसमुळे. पण जर हे करून पण दुखत नसेल आणि जर त्या व्यक्तींना सर्दी असेल, कान जर एक प्रकारचा जडत्व आलं असेल तर मात्र हा ते सर्दीमुळे असायची दाट शक्यता असते. बऱ्याच वेळा कानदुखी ही फक्त कानामुळे नसते. हे जे जॉईंट असतं जबड्याचं सांधा, तर त्याच्यामुळे कान दुखतो, दातामुळे सुद्धा कान दुखू शकतो किंवा हा जो पहिला मणका असतो त्याला जर समजा आपल्या अतिप्रमाणात जर त्याला स्ट्रेन झाला तरीसुद्धा आपल्याला कानदुखी व्हायची शक्यता असते. सर्दीमध्ये नाक ॲक्च्युली हा जोरात शिंकरू नका, कारण काय होतं का नाक आणि कानामध्ये एक प्रकारची नळी असते. आपण जेव्हा सर्दीमध्ये का नाक शिंकरतो तेव्हा आपल्या नाकातलं की जी सर्दी का म्हणजे शेंबूड हा तिकडनं कानात जायची दाट शक्यता असते आणि त्यामुळे कान दुखू शकतो. सर्दीमध्ये जर समजा कान दुखत असेल तर कानामध्ये ड्रॉप्स काहीही घालायची गरज नसते, हे लक्षात ठेवायचं. उगाच ड्रॉप घालत सुटायचं नाही. जर समजा कानातनं पू येत असेल तरच मात्र आपल्याला कानामध्ये ड्रॉप घालायची जी शक्यता असते, गरज भासते आणि ते पण आपल्या ENT सर्जनच्या सल्ल्यानुसार. आणि तेही ड्रॉप्स कसे की 4 ते 5 दिवस फक्त, हा अतिप्रमाणात हा ड्रॉप कधीच घालू नका. जर समजा कान ओला असेल, कानातनं सारखं डिस्चार्ज येत असेल, पस येत असेल तर मात्र कापसाचा बोळा इथे ठेवायचा, that's it. हा नेहमी म्हणजे आपण कुठे बाहेर जाताना वगैरे कापसाचा बोळा ठेवलेला उत्तम. आता ऐकू कमी येतं लोकांना. एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला का जोवर दोन्ही कानाने 40% बहिरेपणा येतो तोवर आपल्याला सर्व ऐकू येतं समोरच्या व्यक्तींचं. हा नॉर्मल संभाषण आपल्याला अगदी व्यवस्थित ऐकू येतं, 40% बहिरेपणा असला तरीसुद्धा. म्हणून जेव्हा हा बहिरेपणा 40% वाढतो त्यावेळी आपल्याला एक प्रकारची जाणीव होते. आता आपल्याला आपलं ऐकू कमी याची लक्षणं कोणती आहेत, मग कसं ओळखावं? का की पहिली गोष्ट म्हणजे समोरच्या व्यक्तीने बोललेलं आपल्याला क्लिअर येत नाही, नीट ऐकू येत नाही आहे. कोणी व्यक्ती मागून बोलतायत ते आपल्याला नीट कळत नाही आहे. मग घरातले इतर जण सांगतात, अरे काय रे बाबा, हाला ऐकू येत नाही काय, हां मी तुला तीनदा हाक मारले, चारदा हाक मारले. तर नंतर मोठा आवाज सहन न होणं, जर समजा कुठे बँडबाजा आहे, फटाके आहे, TV मोठ्याने लावला आहे तर तो आपल्याला सहन न होणं, का ते चौथं लक्षण. कानामधनं एक प्रकारचा रातकिड्यासारखा एक प्रकारचा आवाज येणं, एक प्रकारचा शिट्टी वाजल्यासारखा आवाज येणं, ते पाचवं. तर त्याच्यामुळे त्या परिस्थितीमध्ये आपण एक ओळखावं की आपल्याला कानाला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये कानाचे जनरली काही नस खराब होते. आपल्या ऐकायची नस असते ती अतिशय महत्त्वाची असते, का तिची काळजी घेणे हे अतिशय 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 उपयोगी आहे, आपलं महत्त्वाचं आहे. आता एक गोष्ट म्हणजे अचानक येणारा बहिरेपणा म्हणजे काय, का म्हणजे काल माझा कान चांगला होता आणि आज एकदम का पूर्णपणे बहिरा झाला आहे, तर त्यावेळी आपण कसं ओळखावं का की आपल्या कानाची का नस कमजोर झाली. फक्त एक टेस्ट असते आपली, ही जी हे असते म्हणजे आपण जे हाताने असे टिचकी वाजवतो ते असं इथे ऐका आणि इथे ऐका. जर समजा त्या कानाने बहिऱ्या झालेल्या कानाने हा आवाज आपला अजिबात का हाचा ऐकू येत नसेल तर मात्र आपण एक समजावं की आपल्याला त्या कानाला नसचा बहिरेपणा आलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये कानामध्ये वॅक्स असला, सर्दीमुळे जर समजा कान ब्लॉक झालेला असला आणि जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला ऐकू येतं, फक्त नस जर तुमची खराब झाली असेल तर मात्र त्यात ऐकू येत नाही. तर त्यावेळेस ताबडतोब तुम्ही ENT सर्जनना दाखवा. ह्याचं कारण असं, त्या परिस्थितीमध्ये पहिल्या 24 तासामध्ये आपल्याला इलाज करणं गरजेचं असतं, हे लक्षात ठेवा. आता आपल्याला कानाची नस आहे ना, ते अतिशय महत्त्वाचे आहे. ह्याचं कारण की नस आपली ही एकदाच का जन्माला येते आणि ती एकदा गेली की गेली, म्हणजे आपण त्या नसचं परत रिपेअर करू शकत नाही. तर म्हणून काळजी घ्या, का डीजेच्या आवाजापासून दूर राहा, फटाके टाळा, का फटाक्यांचे जे असतात ना मोठमोठ्या ते टाळा. का आता मोबाईल सध्या मोबाईल म्हणजे प्रत्येकाकडे असतो, का त्याचा वापर मात्र अतिशय काळजीपूर्वक करा. आता हे बघा, आता हा जो मोबाईल आहे हा अगदी मोबाईल कानाला चिटकवून बोलायचं नाही, थोडं अंतर ठेवा, 3 ते 4 सेंटीमीटर. मोबाईलमधनं जनरली रेडिएशन्स येतात, मोबाईलमधनं हीट येतं आणि मोबाईलचा आवाज म्हणजे आवाजाची तीव्रता, हे ॲक्च्युली 3 गोष्टीमुळे आपल्या कानाची नस कमजोर व्हायची दाट शक्यता असते. 60-60चा रूल आहे, 60% म्हणजे दिवसाला 60 मिनिटं आणि व्हॉल्यूम 60%पर्यंत, 60%पर्यंत व्हॉल्यूम, तेवढं फक्त बोलायचं. एक 2 तास चालतं, परंतु ते हळूहळू हळू बोला, म्हणजे एकदम एक सलग बोलू नका एक संग. झोपताना आपला मोबाईल आपल्या डोक्यापासून दूर ठेवा. जवळ तर मी तर म्हणेन की अर्धा तास पूर्वी मोबाईल बंदच करून ठेवा. जर समजा तुमच्या मोबाईलला वीक सिग्नल असेल, बॅटरी वीक झाली असेल, किंवा जर तुम्ही चार्ज करत असाल मोबाईल, त्यावेळेस मात्र काही रेडिएशनची तीव्रता अतिशय जास्त असते, तर त्यावेळी मात्र मोबाईलचा वापर करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, वीक सिग्नल, वीक बॅटरी आणि ड्युरिंग चार्जिंग. आलं लक्षात? आता जर समजा आपण कोणाला का फोन लावतोय आणि तो फोन कनेक्ट होतोय, पण कनेक्ट व्हायला वेळ लागतोय, त्यावेळेस रेडिएशन अतिप्रमाणात असतं, त्यावेळी तुम्ही हे करू नका. आता फोन हवा तर स्पीकरवर ठेवा, लावा आणि मग ती व्यक्ती आली की नंतर मग ते स्पीकर बंद करून मग तुम्ही बोलू शकता. बोलताना मध्ये मध्ये कान शिफ्ट करा, म्हणजे आपला मोबाईल इकडे आधी घ्या का मग थोड्या वेळाने इकडे घ्या, मग थोड्या वेळाने इकडे घ्या, हा असं करत राहा. आलं लक्षात? ज्या व्यक्तींचा मोबाईलचा वापर अति जास्त आहे का ज्या व्यक्तींचा आपलं हे ना हे म्हणतात ना इयरपॉड्स किंवा मोबाईल किंवा हेडफोनचा वापर अतिप्रमाणात आहे कामामुळे, किंवा ज्यांचं वय एक 50-60चं झालेलं आहे, त्या व्यक्तीने मात्र अगदी नियमितपणे ENT सर्जनकडे जाऊन आपल्या कानाची तपासणी करून घेणं इष्ट.
कारण काय असतं की आपल्याला लेवल बघायला लागतात, हिअरिंग लेवल किती येते. ह्याचं कारण तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की 40% is a limit आपण हिअरिंग लॉसचं. त्याहून जर पुढे गेलं तर मात्र आपल्याला उगाच कानाला मशीन्स वगैरे लावायची शक्यता असते. त्याच्यामुळे कानाची काळजी घ्या. धन्यवाद.